अंधेरीचा राजाला निरोप देण्यासाठी आणि गणेश भक्तांची सेवा करण्यासाठी सहाय्यम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रदीप हिंगड यांच्याकडून स्टेज लावण्यात आला होता. यावेळी अंधेरी पश्चिम विधानसभा आमदार व मुंबई भाजपा अध्यक्ष अमीत साटम यांनी आपली उपस्थिती लावून प्रदीप हिंगड यांच्या कार्याचे कौतुक केले. सहाय्यम सामाजिक संस्थेचा ड्रीम प्रोजेक्ट असलेले डायलिसिस सेंटरवर देखील आमदार अमीत साटम यांनी प्रतिक्रिया दिली.
अंधेरीच्या राजाचं विसर्जन अजूनही सुरूच आहे. आता वाजले जवळपास 1:45 आणि आता अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार आणि मुंबईच्या भाजपचे अध्यक्ष अमीत साटम या ठिकाणी पोहोचले आहेत. या ठिकाणी आहे सहाय्यम सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जे प्रदीप हिंगड यांनी गणरायाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी स्टेज ठेवला आहे. गणेश भक्तांची सेवा करतात आणि स्वतः सहाय्यमचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. प्रदीप जी, क्या बताएंगे, किस तरीके का आज भावना है, क्योंकि आज गणेश गणेश गणपति बाप्पा का जो है विसर्जन हो रहा है अंधेरी के राजा का, क्या बताएंगे?
आम्ही प्रत्येक वर्ष हे एक वर्ष ह्या ह्या दिवसासाठी आम्ही एकदम वेट करत असतो की केव्हा हे दिवस येणार आणि केव्हा आम्ही आमच्या बापाच्या आम्ही मिरवणूकची एक मस्त एकदम शानदार अशी एक जल्लोष करू. ह्याच्यासाठी आम्ही एक वर्षोनवर्ष इंतजार करत असता आणि ह्या दिवस आमच्यासाठी एकदम खास आहे.
अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार, तीन टाईम आमदार, हॅट्रिक मारलेले आमदार आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष यांच्याकडे जबाबदारी आहे, ते वेळात वेळ काढून तुमच्या स्टेजवर आलेत या स्टेजला म्हणजे तुम्हाला भेट देण्यासाठी आणि अंधेरीच्या राजाला निरोप देण्यासाठी, काय करणार?
मी साहेबांचा आभारी आहे. साहेबांचा माझ्यावर चांगला प्रेम आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि मी त्यांना हेच विनंती करतो की असंच प्रेम आणि आशीर्वाद माझ्यावर ठेवत राहा आणि मला जेव्हाही काही गरज पडली की साहेब आमच्यासाठी उभे राहिले पाहिजे.
साहेब आमच्यासाठी उभे राहिले म्हणजे प्रेम आहे सांगतायत. माझ्यासोबत स्वतः मुंबईच्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आमदार अमीत साटम. सर, काय सांगाल, सहाय्यमच्या माध्यमातून सामाजिक संस्थेचं काम केलं जातं, भोजन वाटप असेल किंवा विविध सामाजिक काम असेल, आज अंधेरीच्या राजाला निरोप देण्यासाठी तुम्ही स्वतः या स्टेजवर आलात, काय सांगाल?
नाही, सायमच्या माध्यमातून प्रदीप हिंगडजी हे खूप चांगलं काम अंधेरी पश्चिम क्षेत्रामध्ये करत आहेत. कोविडच्या काळापासून, कठीण काळापासून विविध प्रकारच्या समाज उपयोगी योजना त्या राबवित आहेत, विविध प्रकारचे उपक्रम ते राबवित आहेत. मेडिकल कॅम्प असेल, राशन किट डिस्ट्रीब्युशन असेल किंवा अशा प्रकारच्या कल्चरल प्रोग्राम्समध्ये सहभाग असेल, एक चांगलं सोशो कल्चरल ऑर्गनायझेशन, सामाजिक सांस्कृतिक अशा प्रकारचा एक प्लॅटफॉर्म प्रदीप हिंगडजी चालवित आहेत आणि अंधेरी पश्चिमच्या जनतेमध्ये चांगलं त्यांचं काम आहे आणि एक कम्युनिटी, चांगली कम्युनिटी वर्क ते करत आहेत. त्यासाठी मी त्यांना अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो.
सामाजिक काम झालं. अंधेरी पश्चिममध्ये सामाजिक सहाय्यम सेवा संस्थेचं एक मिशन आहे की या ठिकाणी डायलिसिस सेंटर सुरू करण्याचं. तर आपण सध्या अंधेरी पश्चिम विधानसभेचे आमदार आहेत, मुंबई भाजपचे अध्यक्षाची जबाबदारी पण आहेत. या सामाजिक संस्थेसाठी काय आपण मदत करू शकतो?
नाही, निश्चितच त्यांचं हे विजन जे आहे ते त्यांनी माझ्याबरोबर शेअर केलेलं आहे आणि त्यामध्ये आमचं काम चालू आहे. लवकरात लवकर त्याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना करण्यात येईल.
त्याचे मुंबई भाजपचे अध्यक्ष होता, त्याच्यामुळेच की काय अंधेरी पश्चिममध्ये इतिहास घडवणारा एकमेव नेता आमदार अमीत साटम, त्यांनी हॅट्रिक मारली आणि बहुतेक त्याच्यामुळेच की काय सामाजिक संस्थेला सुद्धा जे त्यांचं मिशन आहे डायलिसिस सेंटर सुरू करण्याची, त्याच्यामध्ये सर्वतोपरी मदत केली त्यांनी. ते work is on going on आणि लवकरच बहुधा ते वर्कसुद्धा फायनल होईल आणि फिनिश होण्याकडे वाटचाल करेल. तुर्तास इथेच थांबतो. मी नागेश काजगोंडे, पुन्हा एकदा महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.
चला.